नमस्कार, मधुभाऊंना ॲडमिट केलेलं असतं आणि आता तिथे सायली रडत असते. त्यावेळी अर्जुन तिथे येतो. अर्जुन म्हणतो, मिस सायली तुम्ही टेन्शन घेऊ नका, काहीही होणार नाही मधुभाऊंना, मधुभाऊ ह्यातनंसुद्धा बरे होऊन बाहेर येतील. त्यावेळेला तिथे डॉक्टर येतात. आता डॉक्टर बाहेर आलेले असतात. अर्जुन लगेच डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो, डॉक्टर कशी आहे तब्येत पेशंटची? त्यावेळी डॉक्टर म्हणतात, खूप चांगला रिस्पॉन्स आहे पेशंटचा, आता आपला पेशंट लवकरच कोमातनं बाहेर येईल असं दिसतंय. आता हे ऐकल्यावर अर्जुन थोडा खुश झालेला असतो. अर्जुन म्हणत असतो, मिस सायली मी बोललो होतो ना, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, मधुभाऊ ह्यातनंसुद्धा बरे होऊन बाहेर येतील. आता हे ऐकल्यावर सायलीला थोडंसं बरं वाटतं आणि सायली विचार करत असते. आता सायली म्हणते, आत्ताच्या आत्ता मी जाऊन महिपतला चांगलाच धडा शिकवणार. आता हे ऐकून अर्जुन म्हणतो, आत्ता आणि महिपतकडे? सायली म्हणते, होय आत्ताच गेलं पाहिजे, माझे मधुभाऊ नव्याने आयुष्याला सुरुवात करणार होते आणि या महिपतने केवढा मोठा गोंधळ घातला, सूड घेतला, सूड उगवला ना, थांबा मी आत्ता जाते. आता सायली रागारागात ही महिपतकडे जाण्यासाठी निघालेली असते. आता अर्जुन म्हणतो, आता सायली जर तिकडे जात असेल तर महिपत हा अर्धा डोक्याचा माणूस आहे, तो काय करेल सांगता येत नाही, मलासुद्धा सायलीसोबत तिकडे गेलं पाहिजे. म्हणून अर्जुन हा आता सायलीबरोबर तिकडे जायला निघतो. अर्जुन आणि सायली आता महिपतच्या घरी आलेले असतात. सायली आतमध्ये येते आणि जोरजोरात आवाज येते, महिपत, महिपत कुठे आहेस, बाहेर ये. आता महिपत बाहेर येतो. बघतो तर काय, सायली खूपच रागावलेली असते. आता सायली म्हणते, महिपत अरे तुझ्या मुलीने खून केला म्हणून तिला शिक्षा झाली आणि माझ्या मधुभाऊंनी खून केला नव्हता म्हणून ते निर्दोष सुटले आणि एवढं भोगूनसुद्धा ते आता त्यांच्या आयुष्याला नव्याने सुरुवात करत होते, ते सुद्धा तुला बघवलं नाही, असं बोलून सायली खूप काही महिपतला बोलत असते. महिपत म्हणत असतो, सायली शांत हो. त्यावेळी सायली म्हणते, काय शांत हो, अरे तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तुला भेटणारच. आणि एक गोष्ट लक्षात घे, सायली खूप काही बोलत असताना आता महिपतला ते सहन होत नाही. महिपत आता सायलीवर धावून जातो. महिपत सायलीवर धावून जातो हे अर्जुन बघतो. अर्जुनला आता ते सहन होत नाही. अर्जुन मध्येच जाऊन महिपतचा गळा पकडतो आणि म्हणतो, काय चाललंय तुझं? अरे एक गोष्ट लक्षात घे, तू मिस सायलीच्या अंगाला हातच लावू शकत नाहीस आणि तुला काय वाटलं इथं मिस सायली एकट्याच आल्यात? अरे त्यांच्या पाठोपाठ मी सुद्धा इथे आलेलो आहे आणि तुझ्या मुलीने खून केला म्हणून तिला शिक्षा झाली होती आणि तू आता मधुभाऊंना एवढा त्रास दिलाईस तर आता तुला काय शिक्षा होईल त्याचा विचार कर आणि तुला ती शिक्षा देण्यासाठी मी आता कोर्टात नव्याने केस लढणार आहे.
आता बघ तुझी काय हालत करतो ते. आता तुलासुद्धा तुझ्या मुलीसोबतच खडी फोडायला पाठवतो. त्यावर महिपत म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, हे काही मी एकट्याने केलेलं नाही, हे करण्यासाठी माझ्यासोबत दुसरा माणूस होता, तो म्हणजे नागराज किल्लेदार. आता तू नागराज किल्लेदारचं काय करणार आहेस? हे ऐकल्यावर अर्जुनचा राग अनावर होतो. अर्जुन आता तिथना तडक किल्लेदारांच्या घरी येतो आणि जोरजोरात ओरडू लागतो, नागराज काका, नागराज काका बाहेर ये. आता रविराज बाहेर आलेला असतो. रविराज म्हणतो, काय झालं अर्जुन? त्यावेळी नागराजसुद्धा आलेला असतो. नागराज खूप घाबरलेला असतो. आता अर्जुन म्हणतो, ह्या नागराज किल्लेदारानेच मधुभाऊंना अशा अवस्थेत पोहोचवलेलं आहे. ते ऐकून रविराज म्हणतो, काय बोलतोयस अर्जुन? त्यावेळी अर्जुन म्हणतो, होय, हे स्वतः महिपतने कबूल केलेलं आहे, महिपतनेच सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत नागराज होता आणि नागराज आणि त्यांनी मिळूनच ही अवस्था केलेली आहे. ते ऐकून आता रविराजला खूप राग येतो. रविराज आता नागराजला तूड तूड तुडवतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.